पोलसी एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी Polsi sea food and meat super store, चौदा C, Calangute Mapusa road, Fuldem Wadu, Margao, Arpora, Goa, Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क पंच्याण्णव दोनशे शहाण्णव सहासष्ट तीनशे चौऱ्याण्णव, W W W dot Polsi dot com. सकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत खुले राहील. पोलसी. नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी एका पत्रकार परिषदेत विरोधकांना खडे बोल सुनावले असून आज जे मातोश्रीवर व पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका करत आहेत त्यांना मातोश्रीनेच बोट धरून चालायला शिकवले आहे असे सांगितले. मालवण शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयात आयोजित या पत्रकार परिषदेत तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांच्यासह माजी जिल्हा प्रमुख भाई गोवेकर, शहर प्रमुख पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, माजी नगरसेवक नितीन वाळके, माजी नगरसेवक महेश जावकर, महिला आघाडी तालुका समन्वयक पूनम चव्हाण, तालुका संघटक दीपा शिंदे, शहर संघटक रश्मी पुरळेकर, सोनाली डिचोलकर, लक्ष्मी पेडणेकर, ज्येष्ठ शिवसैनिक यशवंत गावकर, नरेश हुले, अक्षय रेवणकर, किशोर गावकर, चिंतामणी मयेकर उपस्थित होते. हरी खोबरेकर काय म्हणाले ते पाहू.
केंद्रीय मंत्री नारायण राणे हे मातोश्रीवर टीका करतात. खरं तर मातोश्रीने तुम्हाला घडवलं. भाईसाहेब गोवेकरांसारखे नेते, आमचे गुरुवर्य, यांनी तुम्हाला हाताला धरून प्रत्येक गावागावात फिरवलं. त्या ठिकाणी तुम्हाला भाषण करता येत नव्हतं, त्यावेळी बा भाईसाहेबांसारख्या नेतृत्वाने स्वतः लीड घेऊन त्या ठिकाणी तुमचा प्रचार केला आणि ते सुद्धा मातोश्रीच्या आदेशाने, बाळासाहेबांच्या आदेशाने हा प्रचार करण्यात आला होता. त्यामुळे मातोश्रीने तुम्हाला घडवलं, नगरसेवक बनवलं, आमदार बनवलं, मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं. हे विसरून या ठिकाणी मातोश्रीवर टीका करण्याचं तुम्ही काम करताय आणि ह्याची चीड या संपूर्ण कोकणवासियांना निश्चितपणे येणार आहे. आज जे जे प्रकल्प, नाणार प्रकल्प असेल, रिना रिफायनरी प्रकल्प असेल, प्रदूषणकारी प्रकल्प जबरदस्तीने या ठिकाणी कोकणवर लादण्याचं काम आणि त्याला समर्थन देण्याचं काम आज सन्माननीय नारायण राणे हे या ठिकाणी करतायत, त्यांची भारतीय जनता पार्टीची मंडळी करतायत, हे कोकणवासींनी बघितलेलं आहे. सिडकोसारखं मोठं संकट, सुमारे साडेचार हजार गाव आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सिडकोसारख्या प्रायव्हेट कंपनीकडे देण्याचं काम आज या ठिकाणी करतायत आणि विकासाच्या नावाखाली हा कोकण भकास करण्याचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी केलं करत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये अनेक मुद्दे घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. वेळोवेळी ज्या ज्यावेळी ज्या ज्या प्रसारमाध्यमांशी संवाद साधायचा असेल तो निश्चित साधू, परंतु काल त्यांचे सुपुत्र निलेशजी राणे यांनी एक विधान केलं होतं की या ठिकाणी या मतदारसंघ जिंकणार. खरं तर त्यांचं हे स्वप्नच राहील, त्यांच्या या वल्गनाच राहतील, त्यांनी ते दिवे स्वप्नच पाहावं, कारण प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी सज्ज झाला आहे. कारण सिंधुदुर्ग रत्नागिरीचं मैदान हे गाजवणार नाही तर तुमचा बँडबाजा वाजवणार आणि भगवा गुलाल उधळून सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, संसदपटू विनायकजी राऊत साहेब यांना पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक करून संसदेमध्ये पाठवणार, यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी सज्ज झालेले आहोत. त्यामुळे कोणी जिंकणार, गाजवणार, वाजवणार, आपण निश्चित यांचा बँड वाजवणार आणि त्याच्या माध्यमातून भगवा गुलाल या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये पुन्हा एकदा उडणार. कोकणवासियांचा, सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून विनायकजी राऊत साहेब पुन्हा एकदा संसदेमध्ये या ठिकाणी जाणार. राणे यांची मालवणमध्ये झालेली बैठक म्हणजे त्यांच्या राणे समर्थकांनी केलेली ती समारोपाची बैठक होती, हे कालच्या त्या बैठकीवरनं दिसून आलं. भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते त्या ठिकाणी दिसले दिसले नाही, फक्त राणे समर्थक हेच त्या बैठकीमध्ये दिसले. त्यामुळे नारायण राणेंच्या समारोपाची बैठक ही त्या ठिकाणी पार पडली. खरं तर त्या बैठकीमध्ये नारायण राणेंनी शिवसेनेवर टीका केली. दोन हजार चारमध्ये ज्याप्रमाणे त्यांनी टीका केली होती, दोन हजार पाचमध्ये ज्याप्रमाणे टीका केली होती की या ठिकाणी शिवसेना औषधालाही शिल्लक ठेवणार नाही, परंतु तेच औषध त्यांना लागू पडलं. त्यामुळे उद्धव साहेबांसोबत किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर ज्या वल्गना ते करतायत ते त्यांनी पहिलं पाहिलं पाहिजे की या ठिकाणी त्यांनी जो पक्ष स्थापन केला तो त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना नऊ महिन्यामध्येच या ठिकाणी विसर्जित करावा लागला. हे सत्य ते नाकारू शकतात का? हा प्रश्न या ठिकाणी आमचा आहे. त्यामुळे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची चिंता नारायण राणे, त्यांचे समर्थक, त्यांच्या पितापुत्रांनी या ठिकाणी करू नये. त्यासाठी प्रत्येक शिवसैनिक आणि निष्ठावंत शिवसैनिक हा सज्ज आहे त्यांची शिवसेना सांभाळण्यासाठी, त्यांच्या शिवसेना वाढवण्यासाठी आणि त्यांना विजयापर्यंत पोचविण्यासाठी. खरं तर नारायण राणेंनी त्या दिवशी आल्यानंतर आपल्या समारोप समारंभामध्ये निश्चितपणे सांगितलं पाहिजे होतं की या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी काय कोकणाला दिलं, त्यांच्या मुलांच्या खासदारकीच्या त्या टर्ममध्ये त्यांच्या मुलांनी खा खा कोकणासाठी किती प्रश्न त्या संसदेमध्ये मांडले. आज खासदार विनायकजी राऊत साहेब या दहा वर्ष या कोकणच्या, या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत आणि ते नेतृत्व सर्वसामान्य कुटुंबाचं, सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व करतायत. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न संसदेमध्ये मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या दहा वर्षामध्ये सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब, संसदपटू खासदार विनायकजी राऊत साहेब यांनी केलं.